बचाव संघर्ष समितीचा ना चिंता न भय, ना चिंता न भय.
भारतीय राज्यघटनेचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
तहसील कार्यालय हे रद्द करण्यात आल्याचा निर्णय मुंबई हायकोर्ट कोर्टाकडून आलेला आहे. नेमकं इथल्या mohol बार असोसिएशनच्या वतीनं हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेत काय म्हटलं होतं हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत येथील mohol बार असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. काय सांगाल सर, काय नेमकी या याचिकेत आपण म्हटलं होतं आणि कोणत्या आधारे हे anghar uppartahshil कार्यालय रद्द झाले?
नमस्कार, मी mohol वकील संघाचा अध्यक्ष कृष्णात चौधरी. अ, mohol तालुक्यातून एक उप तहसील कार्यालय निर्माण झालेलं होतं anghar येथे आणि ते जे काय बेकाय बेकायदेशीरपणे निर्माण केलेलं होतं, जे अ, सर्व कायदेशीर पा बाबीचं पालन न करता न तयार केलेलं होतं. त्यामुळे mohol तालुक्यात संपूर्ण त्याच्याबद्दल असंतोष होता आणि वकील संघातही त्याच्याबद्दल असंतोष होता. आणि वकील संघानं सर्वप्रथम अ, पुढाकार घेऊन अ, जे बेकायदेशीर तहसीलदार तहसील कार्यालय नेम नेमणूक केलेलं होतं, तो जे आर काढलेला होता, तो जे आर रद्द करण्यासाठी mohol न्या- सोला मुंबई उच्च न्यायालयात आव्हानित केलेलं होतं आणि तो तो जो अ, याचिका आहे ते नामदार हायकोर्टाने सर्व कायदेशीर बाबीचं पालन करून नामंजूर केलेले आहे. आणि अ, जे अ, तहसील कार्यालय, जे अप्पर तहसील कार्यालय निर्माण केलेलं होतं ते त्याच्याबद्दल सर्व अ, mohol तालुक्यातल्या सर्व अ, लोकांचं सहकार्यच हो सहकार्य होतं. तसंच पक्षकार जे अ, आहेत त्यांनीही का वकील संघाला सगळ्यांना सहकार्य केलेलं होतं, त्यांचाही सर्व आम्ही आभार व्यक्त करतो. आणि कायदेशीर बाबीचा उहापोह करून जे चुकीचं बेकायदेशीर झालेलं होतं ते अ, हायकोर्टाने नामंजूर केलेलं आहे. अ, कुठलंही कार्यालय किंवा काय कुठलीही एखादी अ, नवीन अ, आस्थापना निर्माण करताना अ, करताना सर्व तालुक्यातील लोकांचा विचार घेऊन किंवा सर्व लोकांच्या सोयीसाठी करणं गरजेचं होतं आणि कायदेशीर बाबीचं अ, पालन करून करणं गरजेचं होतं आणि तेच केले गेलेलं नव्हतं. आणि त्याच मुद्द्यावर आम्ही हायकोर्टात याचिका दाखल केलेली होती आणि त्यात आम्हाला यश आलेलं आहे. ते anghar येथील अप्पर तहसील कार्यालय रद्द केलेलं आहे आणि अ, सगळ्याला न्याय मिळाला आहे.
हायकोर्टाचा जो निकाल आलेला आहे त्यात काय म्हटलं आहे,
जे अ, अप्पर जिल्हा जिल्हा कार्यालय तहसील कार्यालय निर्माण केलेलं होतं त्याच्याबद्दल जो जी आर काढलेला होता तो रद्द केलेला आहे आणि ते अप्पर जिल्हा कार्यालय रद्द केलेलं आहे.
काय सांगाल तुम्ही? आता रद्दचा निर्णय आला तर काय वकिलांना काय त्रास होतो?
मुळातच एखादं कार्यालय जेव्हा अप्पर तहसीलसारखं कार्यालय निर्माण होत असतं त्यावेळेस तालुक्याचा समतोल राखून तालुक्याच्या मध्यवर्ती ठिकाणी होणं गरजेचं होतं. आपला जर mohol तालुका पाहिला तर mohol तालुक्याच्या दक्षिण बाजूला जवळजवळ बेगमपूर गाव जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. हे anghar अप्पर तहसील कार्यालय झालं म्हणजे कुठं झालं? mohol शहराच्या उत्तर बाजूला झालं आणि mohol शहराच्या उत्तर बाजूला बारा किलोमीटर अंतरावर झालं. म्हणजे जे ज्याला मुळात mohol जवळ होतं त्यांना पुन्हा अजून जवळ करण्यात आलं आणि बेगमपूरसारख्या लांबच्या गावात अजून ते भौगोलिकदृष्ट्या समतोल साधला गेला नव्हता. हे झाला भौगोलिक दृष्टिकोन. जर आपण कायद्यातल्या तरतुदी पाहिल्या तर एखादी संस्था जेव्हा एखादी नवीन अप्पर तहसील कार्यालय होत असतं तेव्हा जे ज्या गावाचा समावेश त्या अप्पर तहसील कार्यालयामध्ये केला गेला आहे त्या गावातील लोकांना त्यांच्या तक्रारी मांडण्यासाठी वेळ दिला पाहिजे. आणि माननीय नामदार मुंबई हाय उच्च न्यायालयाने महाराष्ट्र महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम चार मधले तरतुदीचं पालन हे अप्पर तहसील कार्यालय केलं असताना केलेलं नाही, म्हणून हा जी आर जो तो बेकायदेशीर ठरवलेला आहे आणि त्या आधारे हे अप्पर तहसीलकार तहसील बेकायदेशीर असं ठरवून हा जी आर बेकायदेशीर केलेला आहे. आणि वकिलांची अडचण अशी होती की जर तालुक्याचा समतोल साधणाऱ्या ठिकाणी जर ते झालं असतं तर ते सगळ्यांच्या सोयीचं होतं. केवळ वकिलांना ते गैरसोयीचं होतं असं नाही, तर सामान्य नागरिकांना ते गैरसोयीचं होतं. कारण दक्षिणसारख्या दक्षिण भागातील बेगमपूर, मिरी, इंचगाव, सोहाळे हे दूरची गावं अजूनही लांबच राहणार होती. त्यामुळं हे जे झालं होतं ते भौगोलिकदृष्ट्या समतोल होता, म्हणून आम्ही वकिलांनी लढा द्यायचा ठरवला आणि त्या लढ्याला आज यश आलं.
पण आणखीन काही वकील बांधव आहेत, काय सांगा?
खरं तर एखादा अप्पर तहसीलची निर्मिती करत असताना त्या ठिकाणी कलम चार नुसार प्रोसिजर राबवायला पाहिजे. कायद्यानुसार जे काही गोष्टी घालून दिलेल्या आहेत त्या गोष्टीचं पालन करून असं अप्पर तहसील निर्मिती करायची असते. anghar अप्पर तहसीलची निर्मिती करत असताना कायद्याची पायमल्ली करून बेकायदेशीर प्रमाणे प्रमाणे अगदी बारा दिवसामध्ये घाई गडबडीत जे अप्पर तहसील कार्यालय मंजूर केलं होतं याबाबत आमच्या mohol विधिज्ञ मंडळाने मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि या याचिकेमध्ये नामदार हायकोर्टाला आम्ही बाजू समजून दिली की कायद्याने ज्या गोष्टी नेमून दिल्या त्या कायद्याने ज्या गोष्टी घालून दिल्या त्या अशा गोष्टीचं पालन न करता बेकायदेशीरपणे घाई गडबडीत जे जो काय आदेश अध्यादेश पारित केलेला आहे हा अध्यादेश कसा बेकायदेशीर आहे याचं वाहपोह आम्ही मुंबई हायकोर्टामध्ये केलं. त्यानंतर नामदार उच्च न्यायालयाने हा जो बेकायदेशीर अहवाल होता, हा अर्ज अर्ज होता किंवा हा जो आदेश होता हा रद्द करून अनगरचे अप्पर तहसील कार्यालय हे रद्द केलेलं आहे.
नेमकं या याचिकेत काय म्हटलं होतं?
ते सांगतील अध्यक्ष आहेत त्या.
सांगितलं मी मगाच सांगितलेलं आहे जे की कायदेशीर प्रोसिजर फॉलो केलेली नव्हती आणि सर्व गावातील लोकांचं त्याच्यावर मत घेतलेलं नव्हतं आणि त्यांच्यापुढं जे काय ऑब्जेक्शन तक्रारी मागवलेल्या नव्हत्या, ह्याच गोष्टीचा आम्ही त्या रिटमध्ये उल्लेख केलेला आहे.
तुम्ही काय सांगाल, आता निर्णय आला?
हा निर्णय हा अपेक्षितच होता, कारण जे पद्धत राबवली गेली किंवा कायद्याला कशी बगल दिली आणि कसे अधिकाऱ्यावरती दबावतंत्र किंवा अन्य कुठले मार्ग असतील त्या त्याचा अवलंब करून ते त्यांनी हुकूम घेतला होता किंवा ते अपर तहसील कार्यालय त्यांच्याकडे न्यायचा त्यांनी घाट घातलेला होता. पण त्यांना आता कळालं की असलं कोर्टामध्ये किंवा वकिलामध्ये असलं जर काय केलं तर हे चालत नाही किंवा ज्यांना काय कायद्याची माहिती आहे त्यांच्याबरोबर जर आपण असं वागलं तर काय त्याचे परिणाम होते हे आता त्यांना चांगलं माहिती झालं आणि ह्याच्यापुढं कुणी असा प्रयत्न करू.
खऱ्या अर्थानं कायद्याचा विजय, खऱ्या अर्थानं आज कायद्याचा विजय झालेला आहे. भारतीय राज्यघटना ही सर्वश्रेष्ठ आहे आणि कायदा हा मोठा आहे. माणसापेक्षा, पुढाऱ्यांपेक्षा आणि सगळ्या गोष्टीपेक्षा कायदा कसा श्रेष्ठ आहे हे आजच्या निकालातून समजत.
स्पष्ट झालं. आपण जर पाहिलं तर anghar uppartahshil आता रद्द केल्याचा हायकोर्टाकडून निर्णय आला होता आणि या वकील बांधवांनी एक याचिका दाखल केली होती आणि त्याच्यावर आज सुनावणी झाली आणि त्याचा निर्णय देखील आलेला आहे. अशोक कांबळे, राईट अँगलसाठी solapur.